नमस्कार मंडळी, आज आपण बनवतोय चिंच गुळाची आमटी. छानपैकी स्वादिष्ट, चवदार अशी चमचमीत, झणझणीत, आंबट गोड तिखट अशी चिंच गुळाची आमटी. हे पहा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवतोय चिंच गुळाची आमटी. त्याच्यासाठी लागणारं साहित्य पहा. इथं आपण एक वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ असं आपण कुकरला लावून शिजवून घेतलेलं आहे. वाट्या मीडियम साईजच्या घेतल्यात आपण, जास्ती मोठ्या नाही आहे. आणि इथं मसाले घेतलेत. इथं घेतला आहे आपण घरगुती आपला रोजचा वापराचा मसाला, गोडा मसाला घेतलेला आहे, गूळ घेतलेला आहे, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत 4 ते 5, कढीपत्ता घेतलेला आहे 4 ते 5, कोथिंबीर घेतली, हिरव्या मिरच्या 2, आपण 2 ते 3 मिरच्या अशा अर्ध्या चिरून घेतल्यात, एक टोमॅटो घेतला आहे पिकलेलं, आणि इथं आपण चिंच भिजत घातली, चिंच घेतलेली आहे. आता आपण ही आमटी फोडणीला टाकणार आहोत, पण त्याच्या आधी आपण ही जी डाळ शिजवून घेतली ह्याच्यामध्ये आपण हळद आणि हिंग मिक्स करणार आहे. ह्या डाळीमध्ये आपल्याला हळद घालायची, थोडंसं आपण एक अर्धा चमचा हिंग घालूया. आणि आता ही डाळ छानपैकी आपल्याला अशी जास्ती घोटायची नाही आहे ही डाळ आपल्याला चिंच गुळाची आमटी आपण करतोय तर हे एकदम अशी डाळ एकदम बारीक नाही करायची, आपल्याला अशी थोडीशी पळीने पळीने घोटून घ्यायची. आपण डाळ फोडणीला टाकूया. पातेलं गरम झालेलं आहे आपलं, आपण थोडंसं तेल टाकूया फोडणीपुरतं. तेल गरम झालं की आपण फोडणी देऊया डाळीला. चवदार अशी पटकन होणारी आमटी आहे आपली. आता तेल आपलं गरम झालं की आपण फोडणी मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली की आपण लसूण टाकणार आहे. मोहरी थोडी तडतडून द्यायची. जेवढी छान आपली मोहरीची फोडणी बसेल तेवढी आमटी चवीला छान लागते, म्हणून मोहरी तडतडल्याशिवाय आपण बाकी दुसरी कोणतीच फोडणी द्यायची नाही आमटीला. हे पहा, आता आपण ह्याच्यामध्ये लसूण टाकूया. लसूण आपल्याला छान परतून घ्यायचा. आता आपण कढीपत्ता टाकूयात. इथं आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत.
ह्या आमटीला आपल्याला जिरं नाही टाकायचं, फक्त मोहरीमध्ये आपण फोडणीला टाकणार आहे. आपण थोडेसे आता मेथी दाणे 4 ते 5 टाकूया. आपण मेथी दाणे टाकूया, अगदी थोडेसे मेथी दाणे, 4 ते 5 ते 6 मेथी दाणे टाकायचे. आता आपण टोमॅटो टाकूया. छानपैकी ही फोडणी आपल्याला परतून घ्यायची. एक दोन आपण लाल मिरच्या आहेत, सुक्या मिरच्या, त्या टाकूया. खमंग अशी फोडणी आपल्याला परतून घ्यायची. जेवढी डाळीची फोडणी आपण खमंग परतणार तेवढी डाळ आपली चवीला छान लागणार आहे. आता मी ह्याच्यामध्ये जिरं टाकलेलं नाही आहे, कारण मी जेव्हा डाळ करते तेव्हा तिखट डाळ किंवा गोडी डाळ करते किंवा मग ही अशी आपण चिंच गुळाची डाळ करते तेव्हा जिरं टाकत नाही, फक्त मोहरीमध्ये आपण फोडणीला द्यायची, छान लागते. जर आवडत असेल तुम्हाला तर धने जिरे पावडर थोडी वापरू शकता तुम्ही. आता आपण हा गोडा मसाला टाकूया आणि आपला रोजच्या वापरातला मिरची पावडर आहे, थोडी लाल मिरची पावडर त्याच्यामध्ये आहे कलरची, आणि आपला रोजच्या वापरातला मसाला आहे. अशा प्रकारे आता हे सुद्धा मसाले आपल्याला छान परतून घ्यायचे. आपली आता फोडणी छान खमंग परतून झाली. आपण जे चिंचेचा कोळ केला होता तो टाकूया. ह्या आमटीला आपण 1 चमचा गोडा मसाला वापरलेला आहे. खूप छान चव येते बरं का गोड्या मसाल्याने, आणि आंबट गोड आमटी खूप छान लागते. तिखट आंबट गोड अशी खूप छान होते ही आमटी. आता चिंचेचा कोळ टाकून आपण छान थोडंसं असं परतून घ्यायचे. आता आपण आपली डाळ टाकूया. जर तुम्ही कोणी लसूण खात नसाल मंडळी तर लसूण नाही टाकला तरी चालेल ह्या आमटीला, पण लसणाची फोडणी जर दिली, जे खाणारे आहेत तर लसणाची फोडणी दिली तर खूप छान होते बरं का ही आमटी. छानपैकी अशी ही आपल्याला आमटी एकसारखी ह्या मसाल्यामध्ये करून घ्यायची. हे पहा, आता आपण आपल्या चवीनुसार मीठ टाकूया. मीठ टाकूया आपण छानपैकी. मीठ टाकून आपल्याला आता ढवळून घ्यायचे.
चिंचेच्या कोळातली थोडीशी चिंच शिल्लक होती ती मी टाकलेली आहे वरून. जेव्हा आपण कोळ करतो तेव्हा पूर्ण चिंच आपण बारीक करून घेतो, त्याच्यामध्ये त्या पाण्यामध्ये थोडीशी राहिलेली वरती ते मी टाकली डाळीला. आता आपल्याला पाहिजे तसं पाणी ओतायचं आहे आपण, जेवढी तुम्हाला पातळ पाहिजे घट्ट पाहिजे त्याच्याप्रमाणे आपण पाणी टाकायचं आहे आमटीला. हे पहा, खूप छान होते अशा प्रकारे आमटी करून बघा मंडळी. गोडा मसाला मात्र आवर्जून टाका, विसरू नका गोडा मसाला टाकायला. गोडा मसाल्यामुळे छान चव येते आमटीला. आता आपण गूळ टाकूया. गूळ तुमच्या आवडीनुसार, पण गोड जर आमटी झाली, आंबट गोड खूप छान लागते. हे पहा, आपण एवढा गूळ घेतलेला आहे. आता टाकूया आपण. एक 10 ते 15 मिनिटासाठी आता आपल्याला ही आमटी उकळून द्यायची. अशा प्रकारे आपली आमटी आता एक 10 मिनिट झालेले आहेत. छान अशी उकळी आलेली आहे आमटीला आपल्या. आता आपण कोथिंबीर टाकूया. हे पहा, खूप छान आमटी झालेली आहे आपली. अशा प्रकारे जर चिंच गुळाची आमटी केलीत मंडळी तर खूप छान होते, चवदार होते आणि आंबट गोड तिखट त्याला चव येते, खूपच छान लागते. हे पहा, आपण आता वरून कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकून 1-2 मिनिटासाठी आपल्याला उकळी येऊन द्यायची आणि आपण गॅस आता बंद करणार आहे. आपली आमटी आता तयार आहे, आपण सर्व करूया. छानपैकी आंबट गोड तिखट अशी आपली चिंच गुळाची आमटी तयार आहे. अशा प्रकारे करून बघा मंडळी, खाऊन बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. छानपैकी आपली आमटी आता तयार आहे खाण्यासाठी. गरम गरम भाताबरोबर ही आमटी खूप छान लागते. अशा प्रकारे मंडळी आपली आमटी तयार आहे चिंच गुळाची. करून बघा, खाऊन बघा. रेसिपी आवडली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.